नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आषाढ महिना सुरू होतोय, तर या महिन्याला असलेलं धार्मिक महत्त्व लक्षात घेता आपण हा महिना त्याप्रमाणे कसा सत्कारणी लावू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देत आहे. तेव्हा विनंती हीच की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, व्यवस्थित ऐकावा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल. आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी आषाढ महिना सुरू होईल आणि पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 24 जुलै 2025 रोजी गुरुवारी तो संपेल. तुम्हा सर्वांना माहिती असेलच की आषाढाची सांगता ही दरवर्षी गतहारी अमावस्या किंवा आपण सर्वजण जिला दीप अमावस्या म्हणून ओळखतो, एका सणाप्रमाणे आपण हा दिवस साजरा करत असतो. तर योगायोगाने यंदा गतहारी अमावस्येच्या दिवशी अर्थात 24 जुलै 2025 रोजी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. चला, तारखा तुम्हाला समजल्या, आता आपण आषाढाची अन्य माहिती देखील घेऊ. मंडळी, आषाढाचा महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक रूप असलेल्या विठ्ठलरूपी पांडुरंगाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण विठू माऊलींची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. मुखामध्ये जय जय राम कृष्ण हरी नामाचा जप, सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तसं हरिपाठ वाचन आणि नित्यनेमाने पांडुरंगाला तुळशीपत्र वाहणे एवढी सेवा जरी केली तरी खूप झालं. फक्त जेवढंही काही कराल ते वरवर न करता मनापासून करा, कारण देव तुमच्या बडेजावापेक्षा भावाचा भुकेला आहे. बघा, हा महिना सुरू झाला की लगेचच 27 जून 2025 रोजी शुक्रवारी पुरी येथील श्री जगन्नाथ रथयात्रा असणार आहे, जिचा महिमा वर्णन करावा तेवढा खरं तर शब्द कमी पडतील एवढा महान आहे. भगवान श्रीकृष्ण, त्यांचे बंधू बलराम, बहीण सुभद्रा या तीन बहीण भावंडांची भव्य अशी रथयात्रा पुरी येथे निघते. महाराष्ट्रातील भरपूर भाविकांकडे देव्हाऱ्यामध्ये या तिन्ही देवांच्या मूर्ती पाहायला मिळतात. तर आवर्जून तुम्ही या दिवशी या देवांची सेवा करा, गोडधोड नैवेद्य दाखवा. जरी तुमच्याकडे या देवांच्या मूर्ती नसतील तरी पण तेही म्हणजेच जे भगवान श्रीकृष्ण आहेत तर ते विठ्ठलरूपी पांडुरंगच आहे. तर आपल्या देवघरातील बाळकृष्णाची सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. 6 जुलैला देवशयनी आषाढी एकादशी आहे, जी आषाढ महिन्याचं खरं तर मुख्य आकर्षण आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व एकादशींमध्ये आषाढ शुक्ल एकादशी व कार्तिक शुक्ल एकादशी या महाएकादशी म्हणून ओळखल्या जातात. पंढरपूर येथे पंढरीच्या पांडुरंगाची भव्य यात्रा आषाढी एकादशीला भरते. त्यासाठी एक महिना ते 3 आठवडे आधीच हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रातून पायी दिंड्या, पालख्या हरिनामाचा गजर करत पंढरपूरकडे प्रस्थान करत असतात.
यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी लोकांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो, कारण या काळामध्ये पावसाळ्याला नुकतीच सुरुवात झालेली असते. काही ठिकाणी तर पाऊस पडलेला देखील नसतो. तर पंढरीच्या पांडुरंगाला जाऊन यंदा पीक पाणी चांगलं येऊ दे, त्यासाठी पाऊस चांगला पडू दे ही विनवणी करण्यासाठी बळीराजा म्हणजेच शेतकरी वर्ग वारकरी बनून दिंड्यांमध्ये सहभागी होताना दिसतो. पंढरीची वारी एक जगप्रसिद्ध तसेच सर्व परिचित यात्रा म्हणून ओळखली जाते, कारण तिचं महत्त्वही तसंच आहे. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होईल. चातुर्मास म्हणजे काय? 4 महिने. तर या चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णू कार्तिकी एकादशी येईपर्यंत अर्थात 4 महिन्यांच्या काळासाठी क्षीरसागरामध्ये योगनिद्रा घेतात. सृष्टीचे पालक निद्रेमध्ये असल्यामुळे वातावरणामध्ये तमोगुण जास्त प्रमाणात वाढताना दिसतात. त्याचा मानवी मनावर परिणाम होऊ नये म्हणून चातुर्मासामध्ये व्रतवैकल्ये, पूजा अर्चा करण्यावर भर द्यावा असे शास्त्रामध्ये सांगितले जाते. आणि तुमच्यासुद्धा लक्षात येतच असेल की एकदा की आषाढ महिना सुरू झाला की पुढे आपले जे व्रतवैकल्य असतात, सणवार असतात, तर त्यांना सुरुवात होते. अगोदरच्या काळामध्ये शक्यतो सणावारांना सुट्टीच असते असं आपण म्हणतो. गोपद्म व्रत, हळदी कुंकू व्रत, तुलसी अर्चन व्रत यासारखी व्रतं तुम्ही सलग 4 महिने करू शकतात. यांची माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, आपण त्याचेही व्हिडिओ लवकरच बनवू. यामध्ये आपल्याला म्हणजे ही जी व्रतं मी तुम्हाला सांगितली तर यामध्ये उपवास धरण्याची आपल्याला गरज नसते. आषाढी एकादशीपासून देवउठणी एकादशी येईपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं असतं. तुळशीचं एक रोप आषाढी एकादशीला जरूर लावा, ते 4 महिने व्यवस्थित वाढवा. अर्थातच आपल्याला कायमच त्याची काळजी घ्यायची आहे, पण आषाढी एकादशीला हे रोप लावून आपण त्याचं 4 महिने छानपैकी संगोपन करायचं व कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या 5 दिवसांच्या काळामध्ये कधीही तुम्ही या तुळशीरूपी तुमच्या कन्येचा विवाह भगवान श्रीहरी विष्णूंच्या कोणत्याही एका रूपाशी म्हणजेच बाळकृष्णाचं रूप आपल्या देवघरामध्ये असेल तर त्या मूर्तीबरोबर, त्याचबरोबर तुळशीतील आपण शालिग्रामांबरोबर किंवा भगवान प्रभू श्रीरामांबरोबर किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचं जेही रूप तुमच्याकडे असेल त्या रूपाबरोबर तुम्ही तुळशी मातेचा विवाह लावू शकता. कारण तुलसी माता म्हणजेच साक्षात महालक्ष्मीचंच रूप आहे. कन्यादानाचं पुण्य या तुलसी विवाहामुळे आपल्याला प्राप्त होत असते. आत्मविश्वासाची कमतरता, अडखळत बोलणे, स्वतःला कमी समजणे यासारख्या समस्या तुम्हाला सतावत असतील तर संपूर्ण आषाढाचा महिना तुम्ही दररोज सूर्याची उपासना करा. भलेही या महिन्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला सूर्याचं दर्शन होत नाही, पण मग कॅलेंडरमध्ये आपल्याला सूर्योदयाची जी काही वेळ असते ती दिलेली असते किंवा अंदाज पंच आपल्याला समजतं की थोडा थोडा प्रकाश सकाळी यायला लागतो, त्यावेळेस जरी तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तरी पण चालेल. यामुळे तुम्हाला असणाऱ्या समस्या नक्कीच सूर्यदेवांच्या उपासनेमुळे कमी होऊन जातील किंवा पूर्णपणे नष्ट होऊन जातील. फक्त तुम्ही जेही काही कराल ते मनापासून करा, एवढंच तुम्हाला सांगणं आहे.
गुरुवारी म्हणजे 10 जुलै 2025ला गुरुपौर्णिमा आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्यांना गुरु मानलंय त्यांच्याप्रती आदर व्यक्त करा. तसेच देवस्वरूप गुरूंना तुम्ही पूजा करून नमस्कार देखील करू शकतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गुरुदक्षिणा सुद्धा गुरूंना देण्याची पद्धत आहे. तर जसं तुमच्या भागात असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, कारण प्रत्येक भागातली परंपरा किंवा ज्या रीतीभाती असतात त्या थोड्याफार फरकाने आपल्याला वेगळ्या देखील पाहायला मिळतात. तसेच 4 जुलै ते 12 जुलै 2025 या काळामध्ये आषाढातील गुप्त नवरात्र असल्यामुळे तुम्ही कुलस्वामिनीची सेवा या काळामध्ये करू शकतात, जसं की देवीची पूजा, ओटी भरण, नैवेद्य वगैरे. आषाढामध्ये केला जाणारा अजून एक महत्त्वाचा विधी म्हणजे सवाष्ण जेवण. तर ग्रामीण भागांप्रमाणेच शहरी भागांमध्ये सुद्धा ही पद्धत आपल्याला आवर्जून पाहायला मिळते. त्यामध्ये काय केलं जातं तर मंगळवार किंवा शुक्रवारचा दिवस पाहून आपण 7 किंवा 9 सवाष्ण बायकांना आपल्या घरी आमंत्रित करायचं. आपल्या ओळखीच्या आपल्या मैत्रिणी जरी असतील किंवा नातेवाईकांमधल्या बायका असतील त्यांनाही आपण बोलावू शकतो. किंवा काही जणी कुमारिका स्वरूप म्हणजे 7 किंवा 9 लग्न न झालेल्या मुली बोलावून सुद्धा त्यांचा मानसन्मान करतात. तर त्यामध्ये काय केलं जातं, त्यांना हळदी कुंकू लावलं जातं, त्याचबरोबर त्यांना जेवण केलं जातं, म्हणजे आपल्या घरी त्या जेवून गेल्या पाहिजे. त्याचबरोबर त्यांचा मानपान देखील केला जातो. तर मानपानामध्ये काय, तर स्त्रीला शृंगारासाठी, सौंदर्यासाठी, त्याचबरोबर सर्व प्रकारची म्हणजे त्यामध्ये कष्टाची कामं असतील, आजकाल तर पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन लढणारी, काम करणारी स्त्री म्हणून, एक त्यागमूर्ती म्हणून किंवा एका जीवाला 9 महिने पोटात वाढवून जन्म देणारी माता म्हणून, म्हणजे सर्वच गोष्टींमध्ये आपण स्त्रीला बघतो. तर या स्त्रीचा मानपान करण्याची पद्धत आहे. तर मग स्त्रीला एक ब्लाऊज पीस, त्याच्यावर पसाभर किंवा मूठभर धान्य, त्याचबरोबर नारळ किंवा एखादं फळ आणि तिच्या शृंगारासाठी जे जे साहित्य लागेल ते सगळं साहित्य देऊन तिला हळदी कुंकू लावून मानपान केला जातो. आणि त्यामध्ये जर आपण मुली बोलवल्या तर आपण त्यांना फक्त हळदी कुंकू लावू शकतो. त्याचबरोबर मुलींना मग काय उपयोगी येईल, मग त्या मुली शाळकरी असतील तर शाळेसाठी उपयोगी येणाऱ्या वस्तू किंवा मग त्यांना खेळण्यासाठी उपयोगी येणाऱ्या वस्तू देऊन आपण त्यांचा मानसन्मान करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला देखील आषाढ महिन्यामध्ये सवाष्ण जेवण घालता येईल. आषाढाच्या महिन्यामध्ये आपण आपल्या गावातील सर्व देवी देवतांच्या मंदिरांमध्ये जाऊन नैवेद्य देखील दाखवू शकतो. बऱ्याच ग्रामीण भागांमध्ये आजही ही पद्धत आहे की आषाढाच्या महिन्यामध्ये कोणता तरी एक दिवस ठरवून किंवा मग मंगळवारचा किंवा शुक्रवारचा दिवस पाहून एक पुरणपोळीचा नैवेद्य म्हणा किंवा धिरडे गुळवणीचा नैवेद्य म्हणा हा देवी देवतांना अर्पण केला जातो. आणि गावातील जे ग्रामदेवतेचं मंदिर असतं किंवा खास करून जे हनुमानांचं मंदिर असतं त्याच्यासमोर होम हवन करून तिथे आपल्या घरच्या पाळीव जनावरांना जसं की बैलजोड्या असतील किंवा गायी असतील त्यांना नेलं जातं, त्यांनाही तिथे पाया पडून तिथला अंगारा वगैरे लावून घरी पुन्हा आणलं जातं. तर अशा पद्धतीने होम हवनसुद्धा आषाढाच्या महिन्यामध्ये केलं जातं. आपण सुद्धा ते करावं. आणि जरी आपण ग्रामीण भागामध्ये राहत नसलो तरी पण आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जावी, घरामध्ये एक पवित्र वातावरण तयार व्हावं यासाठी आपण घरातल्या घरात देखील होम करू शकतो. कारण आषाढ महिना ही पावसाळ्याची सुरुवात असते किंवा बऱ्यापैकी पाऊस व्हायला आता सुरुवात झालेली असते, तर मग जीवजंतूंचं प्रमाणसुद्धा वाढतं आणि मग आपण त्यासाठी आपल्या घरातलं वातावरण पवित्र बनवावं म्हणून आपण होम हवन नक्कीच करू शकतो. रोगजंतूंची किंवा जीवजंतूंची होणारी वाढ लक्षात घेता तसेच पावसाळ्याचं वातावरण पाहता आपण आषाढ महिन्यामध्ये आपला आहार जरा कमी ठेवावा असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. शक्यतो आपण एकभुक्त म्हणजे एकदा जेवलं तरी पण चालतं, कारण या महिन्यामध्ये आपली जी पचनशक्ती आहे ती क्षीण होण्याची शक्यता जरा जास्त असते. त्यामुळे जास्त मसालेदार खाण्याचं आपण टाळायचं आहे. त्याचबरोबर बाहेरचे पदार्थ खाणंसुद्धा टाळायचं आहे. या महिन्यामध्ये उलट तेलकट पदार्थ जास्त खावे असा सल्ला दिला जातो. म्हणूनच या महिन्यामध्ये ज्या कापण्या असतात, आषाढ स्पेशल कापण्या तयार केल्या जातात किंवा तेलकट जे पदार्थ असतात जसं की धपाटे असतील किंवा पुऱ्या असतील त्यासुद्धा केल्या जातात. किंवा प्रत्येक भागामध्ये काहीतरी एक वेगळी पद्धत असते की आषाढ तळणे आपण त्याला म्हणतो. मग भोपळ्याचे घारगे असतील किंवा काही ठिकाणी त्याला घाऱ्या म्हणतात. तर काही ठिकाणी जे आपले दिवाळीप्रमाणे पदार्थ असतात ना, लाडू, कडबोळी किंवा अन्य काही पदार्थ जे आपण दिवाळीला करतो, शंकरपाळे वगैरे, तर ते सुद्धा करून आवर्जून खाल्ले जातात. कारण या महिन्यामध्ये कमी होणारी आपली प्रतिकारशक्ती लक्षात घेता आपल्या शरीराला वंगण मिळावं म्हणून स्निग्ध पदार्थ जास्तीत जास्त खावे असा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्या मुलीला माहेरी आणण्याची देखील पद्धत आहे. त्यातल्या त्यात ज्या मुलीचं आत्ताच लग्न झालेलं आहे किंवा जी नववधू आहे तर तिचं माहेरपण संपूर्ण वर्षभर कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चालूच असतं. तसेच उन्हाळ्यामध्ये केलेले म्हणजे साधारणतः मार्च ते मे महिन्यामध्ये केलेले वाळवणाचे पदार्थ जसं की पापड, कुरडया, वडे किंवा तुम्ही त्याला सांडगे असंही म्हणत असाल, शेवया या आषाढापासून खाण्यास सुरुवात करतात. तसंच श्रावणामध्ये अनेक व्रतवैकल्यांमुळे खाण्यावर निर्बंध येतात, त्यामुळे आषाढामध्ये याची कसर आपल्याला भरून काढता येते. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये यासाठी मुगाची खिचडी देखील केली जाते. त्याचबरोबर या काळामध्ये लहान मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आलेपाक वडी देखील खाण्याची या महिन्यामध्ये पद्धत आहे. आषाढ महिन्यामध्ये गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, कापण्या, राजगिरा लाडू, थालीपीठ, मुगाची भजी, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, भाजणीचे थालीपीठ, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, कडबोळी असे पदार्थ आवर्जून करावे. आषाढामध्ये इतके सगळे पदार्थ केल्यानंतर त्याचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला जरूर दाखवावा आणि त्यानंतरच हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. याचा अर्थ असा नाहीये की जेवढे पदार्थ मी तुम्हाला सांगितले तेवढे सगळे करा, पण एक काहीतरी तेलकट आपण या महिन्यामध्ये खावं, तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करून खाऊ शकता. आषाढ महिन्याची माहिती आपण घेतोय तर कांदे नवमीला विसरून कसं चालेल, तर त्याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. बघा, आषाढ शुक्ल नवमी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील नववी तिथी आहे, जी यंदा 4 जुलै 2025ला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. हिला कांदे नवमी म्हणतात, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. या दिवशी कांद्याचे भरपूर पदार्थ करून खाण्याची प्रथा आहे, कारण या दिवसानंतर 2च दिवसांनी आषाढी एकादशी येते, जी यंदा 6 जुलै 2025ला रविवारच्या दिवशी आहे आणि त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगे वगैरे पदार्थ आणि मांसाहार हा वर्ज्य असतो. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. चातुर्मास म्हणजे वर्षातले 4 महिने कांदा लसूण खाणे बंद करायचे. मग ते बंद करण्यापूर्वी भरपूर खाऊन घ्यायचे. म्हणून मोठी एकादशी येण्यापूर्वी अर्थात आषाढ शुक्ल नवमीला कांदे नवमी आपण साजरी करायची. पावसाळ्यामध्ये कांदा सडल्यासारखा होतो, म्हणून चातुर्मासामध्ये तो वर्ज्य केलेला आहे. तसेच वांगी देखील वर्ज्य असतात. आता या कांदे नवमीच्या दिवशी काय करावे हा प्रश्न असेल तर भलेही कांदे वांगी चातुर्मासामध्ये चालू द्या, पण या दिवशी कांदा भजी, कांद्याचे थालीपीठ, भरलेली वांगी हे पदार्थ तयार करून हा दिवस साजरा केला जातो. एकेकाळी हे नियम प्रामाणिकपणे लागू व्हायचे. कोणाच्याही घरातून कांदा लसणाच्या फोडणीचा घमघमीत वास येणे शक्यच नव्हते. म्हणून या दिवशी भरपूर कांदे खाल्ले जायचे. कांद्याची भजी, थालीपीठ, झुणका वगैरे खाऊन हा दिवस साजरा व्हायचा. आजच्या आषाढ शुक्ल नवमीला कांदे नवमी असे म्हणतात, कारण यानंतर बरोबर 2 दिवसांनी आषाढी एकादशी येते, चातुर्मासाला सुरुवात होते. तर चातुर्मास म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी. तर मग पचण्यासाठी आपल्याला हे पदार्थ जरा जड असतात आणि आपली पचनसंस्था तशीही पावसाळ्यामध्ये कमी होते. नैसर्गिकदृष्ट्या या काळामध्ये कांदे सडतात, खाण्यास योग्य नसतात, वांग्यामध्ये कीड पडते, लसूण देखील सडतो आणि मांसाहारामध्ये प्राणी रोगग्रस्त होतात. आध्यात्मिकदृष्ट्या कांदा, लसूण, मांसाहार ही सर्व तामसी आहारामध्ये मोडतात. यामुळे मनुष्याचा क्रोध, काम आणि विकारांची वृद्धी होते. तसेच चातुर्मास हा केवळ धार्मिक अधिष्ठानासाठी नेमलेला आहे, ज्या काळामध्ये फक्त सात्विक वृत्ती, सात्विक आहार आवश्यक असतो. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी, पूर्वजांनी हे सर्व वर्ज्य केलेले असावे. अर्थात हे सर्व पाळणाऱ्यांसाठी आहे. त्यामुळे तुम्ही कांदे नवमीच्या दिवशी तुम्हाला हवे तेवढे कांद्याचे पदार्थ बनवून खाऊ शकता. बघा, आषाढ महिना हा साधारणतः अशा पद्धतीचा असतो. या महिन्यामध्ये पुढे कृष्ण पक्षामध्ये कामिका एकादशी येते. त्याचबरोबर 24 जुलै 2025ला आपल्याला दीप अमावस्या देखील साजरी करायची आहे आणि त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील असणार आहे. तर आपल्या घरातील सर्व दिव्यांची आपण या दिवशी स्वच्छता करून पूजा करत असतो. दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होईल आणि श्रावणामध्ये आपल्याला भरपूर दिव्यांची, पूजेच्या साहित्याची गरज पडते. त्याचबरोबर आपल्या घराला पवित्र देखील आपल्याला करून घ्यायचं असतं. तर एक प्रकारे आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करण्याचा, त्याचबरोबर आपलं घर पूजेसाठी सज्ज करण्याचा, दिव्यांप्रती आदर व्यक्त करण्याचा, म्हणूनच त्यांची पूजा करण्याचा दिवस म्हणून आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस दीप अमावस्या, गतहारी अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या म्हणून साजरा करण्याची घरोघरी पद्धत आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ महिन्याची जवळपास संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तरीही तुमचे काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर कमेंट्सद्वारे जरूर कळवा, त्यांचं स्वागतच आहे. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.